रत्नागिरी म्हटलं का आठवतं समुद्रकिनारा, आंब्याच्या बागा आणि निसर्गरम्य वातावरण. दिवसभर निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घ्यायचा आणि रात्री खळ्यामध्ये पडून मस्त वातावरणाचा आनंद घ्यायचा. असेच वातावरण रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील उगतवाडी या गावामध्ये आहे. पण यावेळेस हे गाव तेथील निसर्गरम्य वातावरणामुळे नाही, तर तिथे घडलेल्या घटनेमुळे चर्चेत आलं. दिवस होता मंगळवारचा आणि त्या दिवशी पूर्ण महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांतीचा आनंद मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जात होता. पण त्या दिवशी उगतवाडी गावामध्ये चर्चा होती ती निलेश बाक्कर बेपत्ता असल्याची. बाक्कर कुटुंबातील लोकांनीच निलेशची बेपत्ता असल्याची तक्रार संक्रांतीच्या दिवशी दापोली पोलीस स्टेशनमध्ये दिली होती. कुटुंबाच्या सांगण्यावरून निलेशचा शोध घ्यायला सुरुवात केली. तसेच गावातील त्याचे मित्र, नातेवाईक आणि गावकरी देखील निलेश बाक्करचा शोध घेत होते. त्यावेळेस गावकऱ्यांना निलेश सापडला, पण तोही मृत अवस्थेमध्ये. विशेष म्हणजे निलेशचा मृतदेह भयंकर अवस्थेमध्ये आढळला होता. त्याच्या शरीरावरती लोखंड बांधून त्याला विहिरीमध्ये ढकलून दिलं होतं. म्हणजेच निलेश बाक्करची हत्या झाली होती. आणि हा सर्व संशय गेला त्याच्या पत्नीवर, नेहा बाक्करवरती. पण निलेशच्या अंगावरती तर लोखंड बांधून त्याला विहिरीमध्ये ढकललं होतं. पण एकटी नेहा आपल्या पतीबरोबर एवढं भयंकर कृत्य कसं काय करू शकतंय? चला सविस्तर पाहू. दापोली शहरामधील हिमोनी गावामध्ये निलेश बाक्कर आणि त्याचा भाऊ दिनेश या दोघांचं हेअर कटिंगचं दुकान आहे. त्यांचं सलून असल्यामुळे ते गावामधील प्रत्येक लोकांच्या ओळखीचे. नेहमी गावकऱ्यांचं निलेशच्या सलूनमध्ये येणं जाणं असायचं. त्यामुळे प्रत्येक व्यक्ती निलेश आणि दिनेशचा चांगल्या ओळखीचे होते. सहा वर्षापूर्वी मोठा भाऊ दिनेश याच्या पत्नीचं निधन झालं होतं. त्यामुळे तो त्याच्या दोन्ही मुलींना सांभाळत होता. तर त्याचा लहाना भाऊ निलेश पत्नी नेहा आणि दोन मुलींबरोबर राहत होता. निलेश आणि नेहाच्या जीवनामध्ये सर्व काही व्यवस्थित. दोन मुली होत्या, हेअर कटिंगचं दुकान होतं, तसंच त्यांचं स्वतःचं घरही होतं. सर्व काही व्यवस्थित असताना चौदा जानेवारीला मकर संक्रांतीच्या दिवशी निलेशचा मृतदेह आढळला. तेरा तारखेपासून आपले पती बेपत्ता असल्याची तक्रार नेहा बाक्करने चौदा तारखेला दापोली पोलीस स्टेशनमध्ये दिली होती. पती बेपत्ता असल्याची तक्रार देण्यासाठी स्वतः नेहा तसेच निलेशचा भाऊ दिनेश हे दोघंही पोलीस स्टेशनला गेले होते. या दोघांच्या सांगण्यावरून पोलिसांनी त्यांची तक्रार नोंद करून घेतली आणि लगेचच तेरा तारखेपासून बेपत्ता असलेल्या निलेशचा शोध घ्यायला सुरुवात केली. पोलिसांनी त्यांच्या पद्धतीने निलेश बक्करचा शोध घेतला. तसेच निलेशचा भाऊ दिनेश, त्याची पत्नी नेहा आणि गावातील लोक हे देखील निलेशचा शोध घेत होते. याशिवाय पोलिसांनी निलेशची पत्नी नेहा, भाऊ दिनेश यांची देखील कसून चौकशी केली, जेणेकरून त्यांच्याकडून अशी काही माहिती मिळेल बेपत्ता असलेल्या दिनेशला शोधायला सोपं जाईल. ज्या दिवशी निलेश बेपत्ता झाला होता त्या दिवशी त्याची पत्नी नेहा ही हॉटेलवरती कामाला गेली होती आणि त्या दिवशी ती रात्री साडे अकरा वाजता आली. त्यानंतर तिला तिचे पती घरी दिसले नाही, त्यामुळे तिने एफ आय आर दाखल केली होती, असं तिने पोलीस स्टेशनमध्ये माहिती दिली होती.
पण जेव्हा पोलिसांनी नेहा ज्या हॉटेलवरती काम करते त्या ठिकाणी जाऊन चौकशी केली तेव्हा तिथे समजले नेहाने जी कामावरून सुटण्याची वेळ सांगितली होती आणि हॉटेल मालकाने जी वेळ सांगितली त्यामध्ये भरपूर फरक होता. त्यामुळे पोलिसांना नेहाच्या बोलण्यावरती संशय आला. नेहा ज्या हॉटेलवरती काम करते पोलिसांनी त्या ठिकाणीचे सी सी टी व्ही पाहिले आणि त्या सी सी टी व्हीमध्ये पोलिसांना एक क्ल्यू मिळाला. नेहा आणि तिचे पती निलेश हे दोघंही एका फोर व्हीलरमध्ये जाताना दिसले. याशिवाय निलेश एका बियर शॉपवरती बियर घेताना देखील दिसला आणि हीच बियरची पार्टी करण्यासाठी त्याच्याबरोबर होती त्याची पत्नी नेहा आणि त्यांच्या फॅमिलीमधील खास फ्रेंड मंगेश. निलेश आणि त्याच्या पत्नीने बियर शॉपीमधून अगोदर बियर घेतल्या. त्यानंतर निलेश, नेहा आणि त्यांचा मित्र मंगेश हे तिघंही हर्णे बंदरावरती बियर पिण्यासाठी गेले. बरं, ही वेळ निलेश, नेहा आणि मंगेशची पहिलीच वेळ नव्हती. या अगोदरही हे तिघे एकत्र भेटले होते आणि एकत्रच या तिघांनी बियर पिलती, पार्टी देखील केली होती. पण निलेशला त्याच्या पत्नीवरती संशय होता, तिचं दुसरीकडे बाहेर कुठेतरी अफेअर चालू आहे. त्यामुळेच गेल्या वर्षभरापासून दोघांमध्ये नेहमी वाद व्हायचे. निलेशला संशय होता त्याच्या पत्नीचा अफेअर त्यांच्याचबरोबर बियर पियायला आलेला त्यांचाच मित्र मंगेश याच्याबरोबर चालू आहे. मंगेश हा तसा मूळचा पालगडचा, तो एस टी ड्रायव्हर म्हणून काम करायचा. गेल्या दहा बारा वर्षापासून निलेश, त्याची पत्नी नेहा आणि मंगेश या तिघांची ओळख होती आणि त्यांच्या या ओळखीमधूनच नेहा आणि मंगेशचे प्रेमसंबंध चालू झाले होते. तेरा तारखेला म्हणजे संक्रांतच्या आदल्या दिवशी सोमवार होता. त्या दिवशी संपूर्ण सलूनला सुट्टी असते, त्यामुळे त्या दिवशी निलेश देखील घरीच होता. आणि त्याच दिवशी त्याची पत्नी नेहा आणि त्याचा मित्र मंगेश या दोघांनी बियर प्यायचा प्लॅन बनवला. हा प्लॅन नेहा आणि मंगेशचा गेल्या एक आठवड्यापासून चालू होता. त्या दिवशी निलेशची पत्नी नेहा आणि त्याचा मित्र मंगेश या दोघांनी निलेशला जाणून बुजून जास्त बियर पाजली आणि त्याच दारूच्या नशेमध्ये या दोघांनी त्याचा गळा दाबून निर्घृणपणे हत्या केली. तिथून पुढे त्यांनी गाडीमध्ये मृतदेह टाकला आणि एक निवांत जागी विहिरीच्या ठिकाणी आले. त्या विहिरीच्याच बाजूला एक लोखंडी तुटलेला पाटा होता. तो पाटा निलेशच्या शरीरावरती बांधला, जेणेकरून त्यांना वाटलं निलेशचा मृतदेह विहिरीवरती तरंगणार नाही. तोच लोखंडी पाटा बांधून निलेशला विहिरीमध्ये ढकलून दिलं. ज्याप्रमाणे नेहाने पोलिसांना सांगितलं होतं, सोमवारी म्हणजे तेरा तारखेला ती हॉटेलमध्ये कामाला गेली होती आणि रात्री साडे अकरा वाजता घरी आली. पण हॉटेलमध्ये पोलिसांनी जेव्हा सी सी टी व्ही पाहिले होते तेव्हा त्या दिवशी नेहा लवकरच गेली होती. शिवाय त्या दिवशी नेहा आणि तिचे पती निलेश हे दोघं एका बियर शॉपमध्ये बियर घेताना देखील एका सी सी टी व्हीमध्ये आढळले होते. एवढे पुरावे नेहाची चौकशी करण्यासाठी पुरेसे होते. त्यांनी नेहाची कसून चौकशी केली तेव्हा नेहाने सर्व सांगितलं. नेहा आणि निलेशचा मित्र मंगेश या दोघांचे गेल्या सात आठ वर्षापासून प्रेमसंबंध जुळाले होते, पण याची भनक नेहाचे पती निलेश याला लागली होती. नंतर सोमवारी सलूनच्या सुट्टीच्या दिवशी निलेशला ते बियर पाजण्यासाठी घेऊन गेले. त्या दिवशी नेहा आणि मंगेशने निलेशला जास्त बियर पाजली. पण त्या दिवशी मंगेशच्या काही लक्षात आलं नाही आपल्या पत्नीने आज जास्त बियर का पाजली आणि या दोघांनी मिळून निलेशची निर्घृणपणे हत्या केली. निलेशच्या पश्चात त्याच्या दोन लहान मुली आहेत. तसेच मंगेशचं देखील लग्न झालं असून त्याला देखील दोन लहान मुली आहेत. मंगेश आणि नेहानी या दोघांनीही आपल्या कुटुंबाचा विचार न करता फक्त संशय आलेल्या निलेशला बाजूला हटवण्यासाठी हा भयंकर प्लॅन आखला होता. पोलिसांनी नेहा बक्कर आणि तिचा मित्र मंगेश या दोघांनाही ताब्यात घेतलं असून या दोघांना यामध्ये आणखीन कोणी मदत केली का याचा देखील पोलीस शोध घेत आहे.